गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं माझ्या आत्ताच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताना. झालं का सगळ्यांचे जेवण, चहा पाणी झालंच असतं ना. आता वाजलेत बारा आणि मी निघाले आता रेडी होऊन बाहेर. भाच्याला करदुडा घ्यायचा आहे. आज आंबेजोगाईचा बाजार पण असते, मग चला म्हणलं जाऊन यावा. आणि हे दुःख माझं लई राहीनाच झालं, लई दुखायला लागले, त्याच्यामुळं आता हॉस्पिटलला अजून एकदा जावंच लागणार आहे, पर्याय नाही. भीती वाटायला लागली मला बरोबर आता. तर व्हिडिओ म्हणजे ह्या त्रासामुळं व्हिडिओ पण काढू वाटत नाही, म्हणजे काही ना काही काही ना काही आहेच माझ्या मागं. त्यामुळं आत्ता सुरुवात केली मी, तर पूर्ण व्हिडिओ बघा. बाजारात जाते नेमकं, सॉरी मी तुम्हाला लगेच सांगितलं यार, सरप्राईज होतं ते, पण असो चला बघा तर मी काय म्हणजे काय घेणार आहे नक्की. तर मित्रांनो, असं वरून जसं दिसतंय तसं काय नाही बरं का, लई तब्येत खराब झाली माझी हद्दीच्या बाहेर. बोलताना सध्या खूप त्रास व्हायलाय मला. आता मी चालले हॉस्पिटलला आणि आई पण यायची, दवाखाना आधी करते आणि नंतर मग दुसरी कामं. पूर्ण व्हिडिओ बघत राहा. फ्रेंड बघू शकता, आई आली होती आणि पीक विमा अनुदान पडत नसल्यामुळं ते काय के वाय सी का काय करायची होती म्हणून आली होती. आणि माझं तर खूप आणि खूप डोकं दुखत होतं हद्दीच्या बाहेर. इकडं तिकडं सध्या मला बघू वाटत नव्हतं, बळच बळच आईपाशी बसले होते आणि मला जायचं होतं करदुडा आणायला. नंतर मी करदुडा घेऊन एकटीच परत आले आणि करदुड्याचा व्हिडिओ नाही घेतला कारण इथले लोक खूप मूर्ख आहेत. नंतर मी बाजारात आले, बघू शकताय माझा चेहरा किती काळा झाला आहे आणि किती सुकलाय. कसं कसं फिरले काय माहिती. आई घेत होती माळवं, हे बघू शकता, हे आहे आंबेजोगाईचा बाजार. बाजारात सुद्धा लोक तोंडाकडे बघत होते व्हिडिओ काढताना, कसं कसं काढून घेतलाय माझ्या जीवाला माहिती. माळवं तर एवढं महाग झालं की हद्दीच्या बाहेर. आई परेशान झालती. आईला म्हणलं आहेत का पैसे तुझ्याकडे माळवं घ्यायला? आई म्हणली नाही. तर बघू शकता इकडं माळवं घेऊन झालंय आणि आई घेत होती रोप रानात लावायला, मिरच्याचं रोप, कांद्याचं रोप, असं वांग्याचं रोप, परत असे रोपं घेतले.
तिथंच घ्या मग कोपऱ्यावर त्याच. काय तीसला अर्धा म्हणलं इकडं तर वीसला पाव.
भरपूर महागाई आहे रोपाला, सध्या भरपूर महागाई आहे सध्या.
काय घ्यायचंय? वांगे भाजी तिथं चांगलं दिसत.
पाऊस काळ जास्त झाला तरी एवढी महागाई. ही माझे वडील आणि आईनं चाळणी घेतली होती, ती वडिलाच्या हातात दिली. ते पण आमच्यासोबतच होते, पण त्यांना नाही जास्त दाखवलं, उगाच रागवतील म्हणलं, त्यांना आवडत नाही व्हिडिओ बनवलेलं. आणि ह्या बाजारात हद्दच पार झाली. एक माणूस तर मला कावायला लागलं व्हिडिओ बनवायला लागले म्हणून. कसं कसं मी व्हिडिओ बनवला बाबा, लईच काहीतरी. आणि आता नगरपालिकेचं इलेक्शन चालू झालं असल्यामुळं दोन दोन आठवडे बाजार बंद आहे, त्यामुळं आईला म्हणलं भरपूर माळवं घे. आणि मी पण उद्या गावाकडे जाणार आहे ना, मी ऑलरेडी करदुडा घेऊन दिला.